नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून उठाव केल्यानंतर पक्षात मोठी फूट पडली. पक्षाचे दोन गट झाले, एक उद्धव ठाकरे गट आणि दुसरा एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देणारे आमदारांचा गट. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून उठाव केल्यानंतर त्यांना शिवसेनेच्या अनेक आमदारांनी पाठिंबा दिला. त्यामुळे राज्यातील महाविकास आघाडी सरकार अल्पमतात आलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या पाठिंब्यानं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यात पुन्हा एकदा युतीचं सरकार आलं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्षाचं चिन्ह आणि नावावर देखील दावा करण्यात आला. निवडणूक आयोगानं हा निर्णय शिंदे यांच्या बाजूने दिल्यामुळे पक्षाचं चिन्ह आणि नाव एकनाथ शिंदे यांना मिळालं. सध्या शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणीसाठी आहे. दरम्यान या उठावाला ज्या ठाण्यातून सुरुवात झाली त्याच ठाण्यातील एका विवाहाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या विवाहानिमित्त पुन्हा एकदा ठाकरे गट आणि शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. हा विवाह होता आमदार रवींद्र फाटक यांचे स्वीय सहाय्यक आणि सामाजिक कार्यकर्ते अजिंक्य गावकर आणि उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना जिल्हा समन्वयक आरती खळे यांचा हा शुभविवाह ठाण्यातील घोडबंदर परिसरात पार पडला. या विवाहानिमित्त पुन्हा एकदा दोन्ही गटाचे सूर जुळल्याचं पाहायला मिळालं.